नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण अगदी कमी ठिपक्यांच्या छान सुंदर दिसणारी अगदी छान सुरेख रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर आहे दाराबाहेर काढण्यासाठी. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता पूर्णपणे आपण रांगोळी तयार करून घेऊ. खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, अगदी साधी पटकन तयार होणारी सोपी रांगोळी आहे. नक्की काढून बघा. पूर्णपणे आपण तयार करून घेऊया.
कशी वाटली तुम्हाला? आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा.